आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी marathimajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवजयंतीच्या पहाटे संग्रामपुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसविला. संग्रामपूर शहरातील आठवडी बाजारातील नगरपंचायतच्या सरकारी जागेत शेतकरी स्मारकाच्या समोर अज्ञाताने विनापरवानगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसविला. आज सकाळी सतरा मार्च रोजी शिवजयंती दिवशी सकाळी समजले आहे. या प्रकरणी तामगाव पोलिसात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा अचानक बसवला, त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. मिळालेल्या माहितीनुसार संग्रामपूर शहरातील आठवडी बाजारातील शेतकरी स्मारकासमोरील सरकारी जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा कोणीतरी अज्ञात इसमाने अनधिकृतपणे अंदाजे सात फूट उंच व पाच फूट लांब व अंदाजे दोन फूट रुंदीचा लोखंडी अँगल चार बाय दोन असे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये पक्के केलेला असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ असलेला पुतळा बसून शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले आहे. अशी फिर्याद नगरपंचायतचे लेखापाल व लेखापरीक्षक राहुल दाभाडे यांनी तामगाव पोलिसात दिल्याने अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान काही बजरंग दल पदाधिकाऱ्यासह कार्यकर्ते व काही नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन केले. संग्रामपूर शहरातील आठवडी बाजारातील नगरपंचायतीने तयार केलेल्या शेतकरी स्मारकाच्या चौथ्यावर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञाताने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवलाय. अनधिकृतपणे हा पुतळा अज्ञाताने परिसरात बसवला आहे. या ठिकाणी ग्रामस्थांची पाहायसाठी एकच गर्दी झाली होती, त्यामुळे पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होते. शहरात सर्वत्र शांतता असून शहरातील नागरिक समर्थन देत आहे आणि आज शिवजयंतीनिमित्त शिवप्रेमीमध्ये आनंदमय दिसून येत आहे. शिवजयंतीच्या सकाळी अचानक आठवडी बाजारात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा पाहायला मिळाला. मात्र रातोरात हा पुतळा कोणी बसवला यावरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. आज अज्ञात व्यक्तींकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आल्याचं बघायला मिळालं. पुतळा बघण्यासाठी सकाळपासून शिवप्रेमी गर्दी करत आहेत. यावेळी तामगाव पोलिसांचा तताफा घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या आदेशाने बीट जमादार रामकिसन माळी हे करत आहेत.
जय श्रीराम. संग्रामपूर येथे पूर्ण अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची संग्रामपूर येथे आठवडी बाजारमध्ये रात्री अज्ञात व्यक्तीने रात्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक स्थापना केली. तर जे छत्रपती शिवाजी महाराज यांची आठवडी बाजार संग्रामपूर येथे स्थापना झाली असून याची आम्ही सर्व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व समस्त गावकऱ्याच्या वतीनं आम्ही याची जे जबाबदारी स्वीकारण्याचं काम आम्ही करणार असून
तुम्ही जबाबदारी स्वीकारता त्याची?
हां.
सुरक्षेची जबाबदारी?
हा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आता झालेला आहे, त्याची आम्ही सर्व टीमच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं, बजरंग दलाच्या वतीनं आम्ही त्याची जबाबदारी स्वीकारणार आहे.
दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.